नमस्कार, tasty bite recipe या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान अंड्याची अगदी भन्नाट अशी अंडा करी बनवणार आहे. अंडा करी भन्नाट होण्यासाठी करीमध्ये एक सिक्रेट पदार्थ मी वापरलेला आहे. हा कोणता पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अंडा करी बनवण्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये नऊ अंडी घेणार आहे. अंडी पातेल्यामध्ये घेतल्यानंतर पातेल्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. हे पाणी रूम टेम्परेचरचं आहे. अंडी पाण्यामध्ये बुडतील एवढं पाणी मी पातेल्यात घालून घेतलं. आता हे पातेलं गॅसवरती ठेवून घेतलं. गॅसची फ्लेम चालू केली आणि पातेल्यावरती झाकण ठेवलं. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती दहा ते बारा मिनटं अंडी आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर प अंडी थंड होण्यासाठी ठेवायची आहेत. अंडी थंड होत आहेत तोपर्यंत आपण करीसाठी लागणारं वाटण पाहूया. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतला, दोन मीडियम साईजचे कांदे पातळ चिरून लालसर भाजून घेतले, अर्धी वाटी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे, सात ते आठ लसण पाकळ्या, दोन इंच आलं आणि अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून इथं चिरून घेतलेले आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आणि वाटण अगदी बारीक व्हावं यासाठी मी या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद केलं आणि इथं मी मिक्सरला अगदी बारीक याची पेस्ट तयार करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं बारीक इथं वाटण आपलं तयार झालेलं आहे. अंडी उकडून थंड झालती. आता यामध्ये मी रूम टेम्परेचरचं पाणी घातलं आणि अंडं एक घेतलं आणि असं थोडं सगळीकडून टॅप टॅप करून घ्यायचं आणि हाताने असं गोल फिरवून घ्यायचं. अंडं गोल फिरवल्यामुळे वरची साल आहे ते अगदी सैल होते आणि व्यवस्थित अशी पटकन निघली जाते. तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित इथं अंड्याची साल निघलेली आहे. बघा, अगदी सहज आणि पटकन अशी व्यवस्थित सगळीकडून साल निघली. याच पद्धतीने मी एक अंड्याची साल काढून घेतली. अशाच पद्धतीने तुम्हाला दुसऱ्याही अंड्याची साल इथं मी काढून दाखवत आहे. अगदी पटापट आणि अंडी न फुटता व्यवस्थित अशी साल याची निघते. अंड जे आहे ते गोल फिरवताना हलक्या हाताने फिरवायचं आहे. अशाच पद्धतीने तर मी सर्व अंड्याची साल काढून घेतलेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आणि कढईमध्ये मी चार टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जे जे आपण वाटण बारीक करून घेतलं होतं ते सगळं वाटण घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. मिडियम गॅसच्या फ्लेमवरती आपण हे वाटण अगदी मस्त तेल सुटेपर्यंत वाटून भाजून घेणार आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी tasty bite recipe या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त वाटण भाजून झालेलं आहे आणि वाटणाला तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मी हळद, दोन चमचे धने आणि गरम मसाल्याची पावडर घातलेली आहे. त्यानंतर दोन चमचे घरगुती साठवणीचा मसाला घातलेला आहे. यानंतर एक चमचा काश्मीरी बेडगी मिरची पावडरची मी घातलेले आहे आणि हे सगळं घातल्यानंतर व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. त्यानंतर दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आता इथं तुम्ही तिखट आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाला अगदी छान मस्त परतून घेतला. आता जी अंडी उकडून साल काढून घेतलेली आहे त्यातलं एक अंडं घ्यायचं आणि अंड्याच्या मध्यभागी जो पिवळा भाग असतो तो या मसाल्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पळीने आपल्याला असा व्यवस्थित या मसाल्यामध्ये स्मॅश करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपण एक मिनिटभर परतून घेणार आहे. मी सुरुवातीला म्हटलं होतं अंडा करी अगदी व्यवस्थित भन्नाट आणि टेस्टी होण्यासाठी जो सिक्रेट पदार्थ आहे तो हाच मी वापरलेला आहे. हा पिवळा भाग मसाल्यामध्ये अगदी छान मस्त परतून आणि घातल्यामुळे अगदी छान अशी अंड्याची टेस्ट असणारी अंडा करी आपली परफेक्ट अशी तयार होते. बघा इथं मिनिटभर मी हे तेलावरती परतून घेतलं आणि मस्त असा आपला इथं मसाला तयार झालेला आहे. आता जे अंडी उकडून घेतलेले आहेत त्या अंड्यांना असं पुढच्या साईडला दोन काप करून घ्यायचं. इथं तुम्ही पळीने, चाकूने, कशानेही काप करून घेऊ शकता, पण मला पळीने सोपं जात असल्यामुळे मी इथं पळीनेच काप करून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने इथं मी सर्व अंड्यांना काप करून घेतले. आता ही तेलावरती एक मिनिटभर अगदी मस्त अंडे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अंडे आहेत ती जास्त हलवायची नाहीत, कारण आपण त्याला काप केलेलं असल्यामुळे ते फुटू शकतात. यासाठी अगदी हलक्या हाताने अंडी परतून घ्यायची आहेत आणि आता व्यवस्थित परतली जात असल्यामुळे वेगळी अशी एक्स्ट्रा अंडी आपल्याला परतून घ्यायची काही गरज नाही. अंडी मस्तपैकी एक मिनिटभर परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. आता पाणी जे मी घातलेलं आहे ते रूम टेम्परेचरचंच पाणी आहे. अंडी शिजवून घेतलेले असल्यामुळे करीमध्ये आपल्याला गरम पाणी घालायची काहीच गरज नाही. बघा इथं मी दोन ग्लास पाणी करीमध्ये घालून घेतलं आहे. गॅसची फ्लेम फुल करून आता याला आपण एक उकळी आणणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बघा तुम्ही पाहू शकता मस्त इथं करी आपली तयार होत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. फुल गॅसवरती आता आपण एक उकळी आणणार आहे. उकळी आले की लगेच आपण गॅसची फ्लेम आहे ती लो करून घेणार आहे. आपण जे करीमध्ये जो पिवळा भाग घातलेला आहे त्यामुळे करी जी आहे ती अशी थिकही होते आणि परफेक्ट अंड्याची टेस्ट असलेली आपली अंडा करी तयार होते. बघा तुम्ही पाहू शकता इथं आपल्या अंडा करीला उकळी आली. मी गॅसची फ्लेम आहे ती लो करून घेतली. आता दहा मिनिट आपण लो फ्लेमवरती ही उकळत ठेवणार आहे. दहा मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त तरीदार आपली इथं गावरान अंड्याची अंडा करी तयार झालेली आहे. बघा मस्त झालेले आहे. मी तर सगळीकडून पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आणि जे अंड्याला काप आपण केलेले आहेत त्यामुळे अंड्यामध्ये अगदी व्यवस्थित असा मसाला मुरला जातो आणि अंड्याची जी टेस्ट आहे ती करीमध्ये येते. बघा मस्त अंडा करी सगळीकडून मी हलवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालून घेतली.
आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने तुम्ही अंडा करी बनवता का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही या पद्धतीने अंडा करी बनवत नसाल तर एकदा या पद्धतीने अंडा करी तुम्ही नक्की करून पहा, खूप छान आणि टेस्टी होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.